santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये उज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती होण्याची शक्यता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चर्चा केली आहे आणि दोन दिवसात नियुक्तीबाबत काय तो निर्णय होणार आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये.
आज सुरेश धस यांनी मला तशा प्रकारचं एक निवेदन दिलेलं आहे. मी माननीय उज्ज्वल निकमजी यांना फोन करून विनंती केलेली आहे. त्यांनी मला सांगितलं आहे की मला एक दोन दिवस द्या, कारण माझ्याकडे ज्या केसेस आहेत त्या केसेसचा मला एकदा नीट हे करून, पण या केसला अधिक वेळ द्यावा लागणार आहे, त्यानुसार मी निर्णय घेतो. पण मी त्यांना विनंती केलेली आहे. मला असं वाटतं त्यांनी जर होकार दिला तर निश्चितपणे त्यांची अपॉइंटमेंट आम्ही करू.
खरं तर santosh deshmukh हत्या प्रकरण हे संपूर्ण राज्यभर सध्या गाजत आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये ऐनवेळी सरकारी वकिलांनी नकार दिला होता. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वाल्मिक कराड याला केज न्यायालयात हजर करण्यात आलं आणि त्यावेळी कोर्टात सरकारी वकील एस एस देशपांडे हे सीआयडीच्या वतीनं युक्तिवाद करणार होते, पण त्यांनी ऐनवेळी खटला लढवण्यास नकार दिला होता. त्यावेळी एस एस देशपांडे यांनी वैयक्तिक कारणं देत दुसऱ्या वकिलाची नियुक्ती करण्याबाबत कोर्टाला पत्र सुद्धा दिलं होतं. मात्र त्यानंतर दुसऱ्या वकिलाची त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे आणि आता या घडीची मोठी अपडेट येते आहे की बीड हत्या प्रकरणी विशेष वकील मी नेमणार असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. उज्वल निकम यांच्याशी चर्चा झाली आहे आणि ही केस त्यांच्याकडे देण्यास होकार सुद्धा दिला आहे. दोन तीन दिवस त्यांच्याकडच्या कामं, बाकीच्या केस पेंडिंग आहेत आणि बीड हत्या प्रकरणातील santosh deshmukh यांच्या या केसला भरपूर वेळ लागणार असल्या कारणानं किंवा विशेष लक्ष द्यावं लागलं लागत असल्या कारणानं एक दोन दिवसामध्ये मी निर्णय कळवतो अशा पद्धतीनं उज्वल निकम यांनी सुद्धा होकार दिल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांसोबत बोलताना सांगितलं आहे. आणि लवकरच बीड हत्याकांडाला विशेष वेगळं वळण मिळण्याची शक्यता आहे, कारण की संपूर्ण देशामध्ये ज्या वकिलांचं नाव आहे असे उज्वल निकम यांची या प्रकरणामध्ये नियुक्ती होण्याची दाट शक्यता आता वर्तवली जाते आहे. बीड हत्याकांडामधील santosh deshmukh यांचे जे मारेकरी आहेत त्यांच्या संदर्भात विशेष वकील त्या ठिकाणी नेमवला जाणार आहे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत उज्वल निकम यांची चर्चा सुद्धा झाली आहे. एक दोन दिवसात या नियुक्तीबाबत स्पष्टीकरण समोर येईल. उज्वल निकम यांच्याविषयी सांगायचं झालं तर ते एक मराठी वकील आहेत. सरकारी वकील म्हणून त्यांनी अनेक बहुचर्चित खटल्यांमध्ये महत्त्वाची कामगिरी सुद्धा बजावली आहे. दहशतवादी अजमल कसाब विरुद्धच्या खटल्यात सुद्धा सरकारी वकील म्हणून त्यांनी काम केल्याचं पाहायला मिळतंय. संपूर्ण देशभरात तसेच एक मराठी वकील म्हणून बहुचर्चित असलेले उज्वल निकम यांची नियुक्ती आता बीड हत्याकांडातील या खटल्या प्रकरणी होण्याची शक्यता आहे आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा माध्यमांसोबत बोलताना या संबंधीची प्रतिक्रिया सुद्धा दिली आहे. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत येणार आहे, त्यासाठी बांधवांनो Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.